Kokanchi Rangboomi ह्या यूट्यूब चॅनलचे सर्वांचे सहर्ष स्वागत. मी अजित अनंत साळसकर. आमची काजूची बाग आहे, त्या बागेमध्ये गौरेड्यांनी अत्यंत मोठं आमच्या काजूचं नुकसान केलं आहे. कमीत कमी चार ते पाच जणांची गौरेड्यांची टोळी आहे आणि ती टोळी काजीच्या बागांचं नुकसान करत आहे. तुम्हाला त्यांच्या पायांचे मी ठसे दाखवतो आणि हे बघा, अशा प्रकारे पूर्णतः काजूंना उद्ध्वस्त केलं आहे. अशा तीन ते चार काजूचं नुकसान केलं आहे आमच्या. आपण ही दृश्य पाहू शकता. अत्यंत मेहनतीने आम्ही हे केलेलं, ज्याचं नुकसान कसं गौरड्याने केलं आहे, मुळासहित उकलून टाकलेत. आणि ह्या आजूबाजूचा जो तिथला परिसर आहे तो, आणि ह्या आमच्या काजू आहेत. आणि हे नुकसान आम्हाला सरकारकडून भरपाई, नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा करतोय. तर आपण सुद्धा आपल्या काजूंच्या कुंपणांना जपा आणि ह्या जे काही नुकसान झालं आहे ते आपण पाहू शकता. हे गौरडे पायाचे ठसे आहेत, किती मोठे त्यांचे पाय आहेत ते आपण पाहू शकता.
घौरेड्यानी नुकसान केलं काजूचं. दोन काजी नुकसान गौरेड्यानी.
आणि कशा प्रकारे त्यांनी आमच्या ह्या काजूचं नुकसान केलं आहे ते आपण ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
काजी उपळून टाकले.
असं नुकसान कुणाचं होऊ नको. धन्यवाद, धन्यवाद.